आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब या दोघांच्याही सूचनेनुसार महाराष्ट्राचे कृषी मंत्री, सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि राष्ट्रवादी पक्षाचे नूतन सोलापूर आणि ग्रामीण जिल्ह्याचे संपर्क मंत्री आमचे नेते आदरणीय दत्तात्रय मामा भरणे साहेब यांनी आज पुणे येथील पीडीसी बँकेमध्ये राष्ट्रवादी पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी बैठक आयोजित केलेली होती. या बैठकीस सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष आनंददादा चंदनशिवे, राष्ट्रवादीचे नेते तौफिकभाई पैलवान, नगरसेवक गणेशजी पुजारी साहेब, प्रदेशचे सचिव इरफानभाई शेख यांना आदरणीय भरणे मामांनी येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं योग्य असं मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं आणि राष्ट्रवादी पक्षाचं संख्याबळ येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये वाढलं पाहिजे हा दृष्टिकोन समोर ठेवून त्यांनी मोलाचं मार्गदर्शन आम्हा सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चांगल्या पद्धतीनं आदरणीय अजितदादा असतील, तटकरे साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली सक्षम पद्धतीने लढण्याच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. आणि येणारा आम्ही आमच्या सर्वांचा सुयोग्य असा समन्वय राखून आमच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये जे काही महत्वाचे माजी नगरसेवक असतील, इतर पदाधिकारी असतील, त्यांना देखील या ठिकाणी सामावून घेऊन येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बहुसंख्याने सदस्य हे चांगल्या पद्धतीने कशा निवडून येतील त्यासाठी सुयोग्य असं मार्गदर्शन आदरणीय भरणे मामांनी केलेलं आहे. थोड्याच दिवसात आदरणीय कृषी मंत्री भरणे मामांचा आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि खासदार तटकरे साहेब यांचा संयुक्तपणानं दौरा सोलापूर शहराला होणार आहे. त्या दौऱ्यामध्ये काही मान्यवर मंडळींचा पक्षप्रवेश देखील होणार आहे आणि महानगरपालिकेच्या अनुषंगानं योग्य असं मार्गदर्शन सोलापूर शहरामध्ये येऊन हे तिन्ही नेते मंडळी त्या ठिकाणी करणार आहेत. आणि या तिन्ही नेत्या मंडळींच्या माध्यमातून आणि सोलापूर शहरातील ही सर्व मंडळींच्या माध्यमातून महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठ्या ताकदीनं त्या ठिकाणी लढणार आहे आणि जागा निवडून आणणार आहे. धन्यवाद.